जय जय श्रीराम दैनिक प्रवचन श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदोलिकर विषय नाम आणि रूपाचा संबंध नाम घेत असताना रूपाचे ध्यान आवश्यक आहे का वास्तविक नाम आणि रूप हे भिन्न नाहीतच पण नाम हे रूपाच्या आधीही असते आणि नंतरही उरते नाम रूपाला व्यापून असते राम जन्माला येण्यापूर्वी वाल्मिकींनी रामायण लिहिले आणि रामाने मागाहून जन्म घेऊन त्यात वर्णन केल्याप्रमाणे आचरण करून दाखविले म्हणजे रूप अस्तित्वात येण्यापूर्वीही नाम होते आणि रूप गेल्यानंतर आजही नाम शिल्लक आहे देशकालाच्या पलीकडे जे कायम टिकते ते सत्य होईल प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते म्हणजे ते रूपापेक्षा जास्त सत्य असते जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे तेव्हा नाम घेणे ही गोष्ट मुख्य आहे ते घेत असताना रूपाचेही ध्यान राहिले तर उत्तमच पण ते तसे न राहिले तरी नाम घेत असताना रूपाचे स्मरण सूक्ष्म रूपाने असतेच असते समजा एका ग्रहस्थाच्या घरी राम नावाचा गडी आहे तो ग्रहस्थ रा, रा, राम राम असा जप करीत बसला आहे पण त्याचे लक्ष रामरूपाकडे नाही मनात काहीतरी दुसरेच विचार चालू आहेत अशावेळी त्याला जर एकदम विचारले की तुम्ही कुणाची नावं घेत आहात तर अर्थात रामाचे असेच उत्तर तो देईल हे उत्तर देताना त्याच्या मनात दशरथी राम हीच व्यक्ती असणार राम गडी ही व्यक्ती नसणार याचाच अर्थ असा की नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्मरूपाने आत जागृत असते म्हणूनच रूप ध्यानी येत नाही म्हणून अडून बसू नये नामस्मरण करण्याचा अठ्ठास ठेवावा त्यात सर्व काही येते एखाद्या माणसाची आणि आपली ओळख असेल तर पहिल्याने त्याचे रूप पुढे येते आणि नंतर नाम येते पण आपली त्याची ओळख नसेल आणि आपण त्याला बघितलेला नसेल तर त्याचे फक्त नाव येते आज आपल्याला भगवंताची ओळख नाही म्हणून त्याचे रूप माहीत नाही परंतु आपल्याला त्याचे नाम घेता येईल सध्यासुद्धा त्याचे नाम घेताना त्याची आठवण आपल्याला होते हा आपला अनुभव हो आहेच भगवंताचे रूप तरी कुठं निश्चित आहे एक राम काळा तर एक राम गोरा एक राम लहान तर एक मोठा असतो पण सर्व रूपे एका रामाचीच असतात भगवंत स्वतः अरूप आहे म्हणून जे रूप आपण त्याला द्यावे तेच त्याचे रूप असते यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्याचे ध्यान केले तरी चालते नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्यामध्येच ती लीन होतात म्हणून भगवंताचे नाम श्रेष्ठ आहे हे त्याचे नाम तुम्ही आवडीने अखंड घ्या आणि आनंदात राहा आजचे बोधवचन दानामध्ये दान अन्नदान उपासनेत उपासना सगुणाची उपासना आणि साधनात साधन नामस्मरण जय जय श्रीराम